नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, 2025 संपण्याकरता अवघा एक दिवस या ठिकाणी उरलेला आहे आणि या एक दिवसामध्ये आपल्याला ह्या तीन गोष्टी या ठिकाणी करणे आवश्यक आहे. जर आपण या तीन गोष्टी केल्या नसेल तर या एक दिवसामध्ये आपण ह्या या ठिकाणी करून घ्या. त्या तीन गोष्टी कोणत्या हेच आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याकरता व्हिडिओ नक्की हा शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, HSRP number प्लेटचे रजिस्ट्रेशन आपण केले का? जर केले नसाल तर HSRP number प्लेटचे रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2025 आहे. मित्रांनो, HSRP number प्लेटचे रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर संपल्यानंतर परत या ठिकाणी शासन तारीख वाढवून देते किंवा नाही याबाबत आपण काही सांगू शकत नाही. आणि जर तारीख वाढली नाही तर त्यानंतर मात्र या ठिकाणी दंड हा RTO office मार्फत या ठिकाणी आकारण्यात येणार आहे. त्याकरता शेवटची तारीख आहे, लवकरात लवकर HSRP number प्लेटचे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करून घ्या. कमीत कमी तुमच्याजवळ रजिस्ट्रेशन केल्याची पावती जर असली तर तुम्हाला 1 जानेवारी नंतर कोणीही या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस म्हणा किंवा RTO office मार्फत कोणीही कर्मचारी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या गाडीला फाईन या ठिकाणी करू शकत नाही. मित्रांनो, 2 नंबरची गोष्ट ही आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड हे लिंक केले आहे का? जर तुम्ही तुमच्या आधारला पॅन कार्ड लिंक केले नसेल तर याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2025 आहे. जर आपण 31 डिसेंबर 2025च्या आत आधारला पॅन लिंक केले नाही तर 1 जानेवारी 2026 नंतर तुमचे पॅन कार्ड या ठिकाणी निष्क्रिय करण्यात येईल, ते बंद या ठिकाणी करण्यात येईल. त्याकरता मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला पॅन कार्ड हे लिंक करून घ्या. आधारला पॅन कार्ड कसे लिंक करायचे या संदर्भातला व्हिडिओ मी या अगोदरच चॅनलवर या ठिकाणी टाकलेला आहे. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघून त्या प्रकारे या ठिकाणी तुमच्या आधारला पॅन लिंक करू शकता. त्याकरता 1000 रुपये चलान या ठिकाणी आकारण्यात येते, ते ऑनलाईन या ठिकाणी आपल्याला पे या ठिकाणी करायचे आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की लाडक्या बहिणींनी या ठिकाणी E-KYC केली आहे का? जर आपण या ठिकाणी E-KYC केली नसेल तर लाडक्या बहिणींकरता ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. 31 डिसेंबर 2025 ही E-KYC करण्याची शेवटची तारीख आहे आणि आपल्याकडे फक्त आता शेवटचा एक दिवस या ठिकाणी उरलेला आहे. त्याकरता लाडक्या बहिणींनी या ठिकाणी लवकरात लवकर शेवटच्या तारखेमध्ये E-KYC या ठिकाणी करून घ्यावी. यामध्ये तारीख वाढ होते किंवा नाही याबाबत अजून काही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आलेली नाही, तरी कोणत्या प्रकारची वाट न बघता या ठिकाणी लाडक्या बहिणींनी E-KYC या ठिकाणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांचे येणारे हप्ते या ठिकाणी बंद होणार नाही. लाडक्या बहिणींनी E-KYC कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ मी चॅनलवर या अगोदर टाकलेला आहे. त्या संदर्भातली लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघून त्या प्रकारे या ठिकाणी E-KYC या ठिकाणी करू शकता.
अशा प्रकारे मित्रांनो, SSRP number plate, आधारला पॅन लिंक करणे आणि लाडक्या बहिणीची E-KYC करणे या संदर्भातली ही होती महत्त्वपूर्ण माहिती. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्याला येणाऱ्या नवीन 2026 या वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.